शेंगदाणे घेतले धुवून आणि ह्याच्यात मके घेतले धुवून.
हम्म.
आता जागा नाही ना म्हणून मी ह्याच्यात ठेवते.
हम्म.
शेंगदाणे टाकायचे कुकरला
हम्म. मके पण कुकरला लावायचे.
लावायचे. भाजीचा अळू कापून घेतलाय. लाल माठची कांडी म्हणजे काडी ती घ्यायची, शेंगासारखी कापायची आणि ते धुवून घ्यायचं.
हम्म. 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 म्हणजे सोलून कापायची ती काठी, ती देठ पण सोलायची आणि कापायची.
हा, ही देठं सोलायची, देठं सोलायची. हा, ते घ्यायचं, धुवून ठेवायचं.
ओके. टोप तापत ठेवलाय.
हम्म, तेल टाकायचं, तेल जरा जास्त टाकायचं. जिरं, राई, हम्म,
हिंग थोडस
ते कांदा आणि लसूण आणि मिरची हम्म, भाजून घ्यायचं.
मिक्स करायचं. आता कांदा भाज हा भाजून घ्यायचा. कोकणी मालवणी मसाला.
मालवणी मसाला, हळद टाकायची, अळूची पानं वगैरे ती टाकायची, देठं, लाल माटाची काडी ते हां, हे याच्यात पाणी टाकायचं थोडं.
हे धुवून घेतलेलं अळूची पानं आणि कसलं हा देठ ती त्याच्यामध्ये टाकायची. पाणी टाकायचं थोडं, चिंच आणि गूळ टाकलं,
हम्म, गूळ, हां, ते मग हां, ते अजून उकळायचं आहे, त्याच्यात हे टाकायचं आहे ना मग मग हां,
मीठ टाकायचं. हम्म पाणी आणि ते मका, मके उकळून झाले. हा, शेंगदाणे पण उकळले.
आता हे आहे ना ह्याच्यात टाकायचं.
हम्म शेंगदाणे आता त्याच्यामध्ये टाकायचे पाण्यासकट.
हो, हे शे मके पण उकळायला पाणी ठेवलेलं.
हा, मके पण याच्यात टाकायचे. काही लोक सोलून टाकतात मके, पण आम्ही सोलून नाही टाकत, आम्हाला असेच आवडतात.
आप आता गॅस लावायचं.
गॅस पेटवायचा आणि मिक्स करायचं ना ते.
हम्म, पाला उकळायला द्यायचं. तो पाले आपण केले ना, कापले, हा,
हम्म चिंच गुळ आणि टाकलेलं ते सगळं उकळायला द्यायचं.
आणि त्याच्यात हा थोडासा वाटप टाकायचा.
वाटणाची रेसिपी आहे आमच्या चॅनलला, तुम्ही पाहू शकता.
हम्म,
थोडंसं पाणी वाटणाबरोबर दोन चमचे तरी वाटण टाकलं असेल ना.
पाणी, हम्म, हो, शिजायला द्यायचं.
शिजलेला आहे तो ऑलरेडी, पण ते पाला शिजला नाही, तो द्यायचा.
हम्म, तो चांगला शिजाय
अजून जरा पाणी वाटतंय मला, है ना, थोडंसं पाणी.
थोडंसं टाकायला पाहिजे. त्यांना हे चांगलं शिजू द्या, कड येऊ दे.
आता कड आला की येऊया.
हा, हम्म, जा,
हा चल मग जाऊ. बघा झालं, कड आला,
शिजलं.
शिजलं, पाला पण शिजला ना, म्हणजे ती भाजी.
हम्म.
हे बघा अळूचं फतफत.
अळूची भाजी, ऋषीची भाजी.